नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. आजची अपडेट पंधरा जूनची कालच्या अपडेटप्रमाणेच असणार, पण आज मात्र रखडलेल्या पेरण्या असलेल्या भागामध्ये, ज्यांना सतत सोडत असलेल्या भागामध्ये पावसामध्ये चांगला बदल येत्या बहात्तर तासात म्हणजे अठरा जून, जी मागील दोन महिन्यापासून आपण सतत सांगत आहे. अठरा जूनला मान्सून आपला भाग घेण्याची टक्केवारी ही चांगलीच वाढवणार आहे. काल पंचवीस ते तीस टक्के भागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पाऊस बरसला आहे. आजची ही कंडिशन त्याच तालुक्यांना, त्याच जिल्ह्यांना राहणार आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या जे भाग असतील, बुलढाणा असेल, जालन्यामध्येही काही भाग आहेत, अंबड वगैरे भागामध्ये, तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव परिसरातही काही भाग आहेत, त्यांना सतत सोडलेला आहे. अशा भागांना अठरा जून नंतर भाग घेण्याची टक्केवारी मात्र चांगलीच वाढणार आहे. जालन्याची टक्केवारी काल पंचवीस ते तीस टक्के होती, आजही पस्तीस टक्क्यावरती गेलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज चाळीस टक्के पाऊस भाग घेणार आहे. तसेच लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना सर्व तालुक्यामध्ये काही प्रमाणात म्हणजे पंचवीस ते तीस टक्के भाग घेण्याची टक्केवारी आहे. मित्रांनो, ही टक्केवारी अशा पद्धतीने तुम्ही समजून घ्या. उदाहरणार्थ तुमच्या तालुक्यामध्ये शंभर गाव असतील आणि मी तिथे टक्केवारी पस्तीस सांगितली असेल तर पस्तीस गावांना तो पाऊस होण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे. तर राज्यामध्ये आज बरसणारा पाऊस जो आहे तो जालना आहे. जालन्यातल्या सर्व तालुक्यामध्ये हा पाऊस असणार आहे. भाग घेण्याची टक्केवारी पस्तीस टक्क्यावरती आज अवलंबून आहे. मित्रांनो, मान्सून तसेच अवकाळी ह्या दोन्ही प्रीमिक्स पद्धतीने बरसतो आहे. म्हणजेच मागील चोवीस तासापासून पडलेल्या पावसामध्ये विजांचा लखलखाट, वाऱ्यांची तीव्रता ही पूर्णपणे थंडावली आहे, कमी झालेली आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावती परिसरात देखील आज मेघगर्जनेसह पाऊस होईल. पाऊस हा मध्यम ते मुसळधार सरींची शक्यता आहे. मात्र भाग घेण्याची टक्केवारी पंचवीस ते तीस टक्क्यावरती गेलेली आहे. तसेच अहमदनगर परिसर, धुळे, नंदुरबार परिसरातही आज काही ठिकाणी पाच टक्क्यांनी टक्केवारी वाढलेली आहे. या भागात देखील पाऊस वाढणार आहे मित्रांनो. तसेच लातूर, सांगली, सोलापूर, बीड जिल्हा, परळी वैजनाथ, परभणी, नांदेड परिसरात देखील आज चांगल्या सरी कोसळणार आहेत. म्हणजे कालच्या प्रमाणात हा पाऊस असेल, मात्र भाग घेण्याची टक्केवारी पाच ते दहा टक्क्यांनी वाढलेली आहे. अठरा जूनला पाऊस पडणारी टक्केवारी ही सत्तर टक्क्यावरती गेली आहे, म्हणजे पस्तीसपेक्षाही दुप्पट. उदाहरणार्थ शंभर गावापैकी पंच्याहत्तर टक्के भागांना हा पाऊस असणार आहे अठरा जूनपासून पुढे. मान्सून सर्वत्र नव्याण्णव ते शंभर टक्के भाग घेण्याची टक्केवारी ही बावीस ते एकवीस जूनला ही सुरुवात करणार आहे, पण अठरा जूनलाच रखडलेल्या पेरण्या स्टार्टअप होतील असा अंदाज देतोय. मित्रांनो, मागील पंधरा मे रोजी दिलेल्या अपडेटनुसार राज्यामध्ये अपडेट आता मोठे मोठे संस्था देखील बदलताना आपण पाहतोय. अवकाळीचा जोर मात्र आता काही प्रमाणात जरी ओसरलेला पाहायला मिळाला असाल, पण त्या अवकाळीचं रूपांतर मान्सूनमध्ये बदलताना आता दोन दिवसात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
अठरा जून तसेच बावीस जूनपर्यंत राज्यामध्ये मान्सून पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के भागामध्ये व्यापण्याची तीव्रता जास्त आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये शंभरपैकी ऐंशी ते सत्तर गावं घेण्याची शक्यता ही अठरा ते एकवीस जूनच्या दरम्यान असणार आहे. बावीस ते पंचवीस जूनच्या कालावधीमध्ये नव्याण्णव ते शंभर टक्के भाग घेण्याची टक्केवारी ही मान्सूनची सर्व जिल्ह्यात असणार आहे. धुळे, नंदुरबार जिल्ह्यात आजही पावसाच्या सरी कोसळतील. तसेच नाशिक, सटाणा, इगतपुरी, मालेगाव भागामध्ये देखील आजही पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, मागच्या तीन दिवसापासून सलग सहा दिवसापासून मुसळधार पाऊस बरसल्यामुळे Todkar Havaman Andaj केंद्रस्थानी लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे लाईव्ह बंद आहे. मात्र आज कोणत्याही परिस्थितीमध्ये लाईव्ह घेण्याचा विचार आहे, त्यामुळे ह्या थोडक्यात माहिती व्हिडिओमध्ये एवढंच, पण संध्याकाळी लाईव्हला मात्र येत चला. आजचा लाईव्ह साडेसात वाजता घेण्याचा विचार करतोय. तसेच चॅनलला फॉलो करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर देखील करत चला, कारण की अशाच माहितीसाठी आपण या व्हिडिओ थोडक्यात माहिती किंवा सविस्तर माहिती देण्याचा खटाटोप हा रात्री लाईव्हमध्ये करत असतो. मित्रांनो, काही प्रश्न असतील तालुक्यानिहाय, मात्र कालचीच परिस्थिती आजही आहे, त्यामुळे प्रश्न व्यतिरिक्त नसावेत. धन्यवाद.